पाहुयात पुढची बातमी. टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्माच्या वरळीतील घरी त्याचं जंगी असं स्वागत करण्यात आलंय. यावेळेस वानखेडेवरील कार्यक्रम संपल्यानंतर रोहित शर्मा आपल्या घरी पोहोचला आणि त्याच्या कॉलनीतील रहिवाशांनी रोहितचं हटके असं स्वागत केलंय. रोहितला खांद्यावर उचलून घेत यावेळेस रोहितचं जंगी स्वागत केलंय. टीम इंडियाचा कर्णधार रोहित शर्माच्या वरळीतल्या घरी त्याचं जंगी असं स्वागत करण्यात आलंय. वानखेडेवरील कार्यक्रम झाल्यानंतर रोहित शर्मा आपल्या घरी पोहोचला आणि यावेळेस कॉलनीतील रहिवाशांनी रोहितचं हटके असं स्वागत केलंय. रोहितला खांद्यावर उचलून घेत यावेळेस जल्लोष साजरा करण्यात आलाय. घोषणाबाजी करत यावेळेस रोहितचं जंगी असं स्वागत करण्यात आलंय. आपण पाहतोय वानखेडेवरून घरी परतल्यानंतर रोहित शर्माचं हटके असं स्वागत करण्यात आलंय. वरळीतील घरी रोहितचं जंगी स्वागत करण्यात आलंय. कॉलनीतील लोकांनी एकत्रित येत रोहितला खांद्यावर घेऊन त्याचं जल्लोषात स्वागत केलंय.